मायणीकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 34 सुटला आणि 34 मध्ये 4 गाड्यांच्यात लढत चालू झाली. इकडं आड्याला 3 नंबरवरती मायणीकर आहेत, 4 नंबरवरती हनुमानवाडीकर आहेत, 5 नंबरवरती नवसरीकर आहेत आणि 6 नंबरवरती मायणीकर आहेत. मायणी, मायणी आणि मायणी, 3 मायणीच्या गाड्या आणि तिन्ही मायणीकरांच्यात लढत चालू. त्यातल्या एका मायणीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 34चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी निवास पाटील मायणी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. घ्या 35 मागं लावून घ्या. 1ला पुष्पा बैलाची मालकीन सौ सिंधुताई हिंदूराव देवकादे पुष्पा प्रेमी गारडेवाडी. 2ला श्रीनाथ साहेब प्रसन्न डबल महाराज केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद. 3ला वंश विशाल अवसर फौजी ग्रुप पळसखेल दौलत तालुका चिखली जिल्हा बुलढाणा. 4 वरती ज्योतिबा प्रसन्न.